रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
प्रभाग क्रमांक सोळा मधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला वेग आला असून योगेश ससाने, वैशाली बनकर, वर्षा पवार, कमलेश कापरे यांच्या प्रचारार्थ खासदार अमोल कोल्हे, आमदार चेतन तुपे यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी घरोघरी भेटी देत नागरिकांशी संवाद साधला, तसेच उमेदवारांना मतदारांचा पाठिंबा देण्याचे आवाहन केले. यावेळी महिलांनी त्यांचे औक्षण करून शुभेच्छा दिल्या. खासदार अमोल कोल्हे बोलताना म्हणाले, प्रभाग विकासाभिमुख करण्यासाठी सर्वांनी चारही उमेदवारांना निवडून द्या, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. खासदार अमोल कोल्हे यांनी स्थानिक विकास, मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या प्रश्नांवर भर देत उमेदवारांच्या कामाचा आढावा घेतला. परिसरातील नागरिकांनीही आपल्या समस्या आणि अपेक्षा मांडल्या. प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांचा मोठा उत्साहही दिसून आला. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये प्रचार जोरात सुरू असून येत्या काही दिवसात आणखी नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटींमुळे प्रचार अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.